निवडणूक काळात आचारसंहितेच्या उल्लंघनाची तक्रार करण्यासाठी सी-व्हिजिल ॲपचा उपयोग होतो. मात्र यामध्ये तक्रार करण्यासाठी मराठी भाषेचा पर्याय नव्हता. तसा तपास उपलब्ध झाला पाहिजे, अशी मागणी मराठी एकीकरण समितीने महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून निवडणूक आयोगाकडे करण्यात आली होती. त्यासोबतच याबाबतचे वृत्त एकोणीस ऑक्टोबर रोजी दैनिक महाराष्ट्रने प्रसिद्ध केले. वृत्ताचे दखल घेत भारतीय निवडणूक आयोगाने सी-व्हिजिल ॲपमध्ये इतर सहा भाषा म्हणजेच हिंदी, इंग्रजी, बंगाली, गुजराती, कन्नड आणि तेलुगू अशा भाषांचा समावेश होता. यांसह आता मराठी भाषेचा समावेश अवघ्या दहा दिवसात झाला आहे. ॲपच्या माध्यमातून आचारसंहिता भंगाचा फोटो किंवा व्हिडिओ काढून किंवा ऑडिओच्या माध्यमातून तक्रार नोंदवता येणार आहे. महाराष्ट्राची राज्यभाषा म्हणून मराठीला मान्यता मिळाली असेल तरी देखील सरकारी ॲपमध्ये मराठी भाषेचा उल्लेख केला गेला नव्हता. आचारसंहिता भंग तक्रारी संदर्भातील माहिती भरताना मराठी भाषेचा अवलंब करणे अपेक्षित आहे. इतर भाषा माहिती नसलेल्या व्यक्ती या सी-व्हिजिल ॲपमध्ये लॉग इन करू शकत नाहीत, असे मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष आनंद पाटील यांनी सांगितले आहे. मराठी ही महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. मंत्रिमंडळाने मराठी भाषा धोरणाला मान्यता दिली आहे. मात्र या सरकारी ॲपसाठी मराठी भाषेचा पर्याय उपलब्ध नाही. ॲप वापरणाऱ्यांना इंग्रजी किंवा हिंदी भाषा येणे गृहीत धरू नये, अशी मतं व्यक्त करण्यात आली आहेत. सी-व्हिजिल ॲपमध्ये मराठी भाषा समाविष्ट करण्यात आल्यामुळे सर्वसाधारण नोकरदार आणि ग्रामीण मराठी माणसाला या ॲपचा सहजपणे वापर करण्यात मदत होईल. मराठी भाषेचा पर्याय नसल्याने इच्छा असून लोकांना या ॲपचा वापर करता येत नव्हता. त्यामुळे लोकशाही निरंतर टिकून राहण्यासाठी शासनाकडून अंमलात आणलेल्या सोयीसुविधा सर्वसाधारण लोकांपासून वंचित राहत होत्या. महाराष्ट्र राज्याच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर हे होणंही गरजेचं होतं. मराठी भाषेचा पर्याय उपलब्ध झाला असून मराठी भाषेला हक्क हा मिळाला आहे. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.